हा बघा, हा सगळा कडवा. इकडे कडवा चांगला होतो, त्याच्यामुळे इकडे कडवा पेरलेला आहे. कडधान्य शेती आहे ना, केली तर होते, पण गुरंढोरं आणि वानर सेना यांच्यापासून थोडं रक्षण करावं लागतं. तर मंडळी, इथे पाच सहा जण आता पतंग उडवत आहेत. पतंग उडवायचा प्रयत्न चालला आहे, पण वारं कमी असल्यामुळे पतंग काही वरती जात नाही. आयुषचा थोड्याच वेळात इकडे सूर्यास्त होईल. नमस्कार मंडळी, मी अमोल स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आहे चौदा जानेवारी म्हणजेच मकर संक्रांत. तर तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर मंडळी, आम्ही निघालो आहे मळ्यात चाललो आहे. तर कशासाठी? तर आज मकर संक्रांतीला पतंग देखील उडवली जातात. तर आम्ही असेच गंमत जम्मत मजा करण्यासाठी चाललो आहे मळ्यात. आणि आपल्यासोबत हे बघा, हे दोन मित्र आहेत छोटे, हे सुजल आणि आयुष. आयुष नेहमीच असतो आपल्या व्हिडिओमध्ये आणि त्यांना घेऊन चाललो आहे मळ्यात. आणि मळ्यातली आमच्या कडधान्य शेती देखील दाखवतो. थंडीच्या हंगामात आमच्याकडे कडधान्याची शेती केली जाते. मग त्यामध्ये कुळीद असतो, कडवा असतो, चवळी असते, उडीद असतो, पावटा असतो. तर अशी पाच सहा कडधान्यांची शेती, अशा प्र पाच सहा प्रकारच्या कडधान्यांची शेती आमच्या मळ्यात केली जाते. तर ती देखील तुम्हाला दाखवतो. तर चला मंडळी, जाऊया मळ्यात आणि पतंग पण उडवायचं आपल्याला. हे बघा, आयुष मस्तपैकी पतंग घेऊन आलाय. तर चला. आणि मित्रांनो, आज संक्रांत आहे. कसं आहे माहिती आहे, तो लोक ना तोंडावर गोड बोलतात आणि पाठीमागं कडू बोलतात. तुम्हाला पण अनुभव आला असेल, असू द्या. पण आजच्या दिवसापुरतं का होईना, लोक गोड गोड बोला म्हणतात, पण नंतर ते कडू बोलायचं ते कडूच बोलतात. तो विषय सोडून द्या, त्यांना बोलायचं ते बोलू द्या. तर चला मंडळी, आता आपण जातोय मळ्यात. वाजलेत साडेचार पाच वाजत आलेले आहेत. तर बघूया आपलं पतंग किती उंच जाईल, तुम्हाला दाखवतो. तर मंडळी, आपण आलोय मळ्यात आणि इकडे बघताय हा संपूर्ण कुळीत रुजून आलेला आहे या ठिकाणी. म्हणजे हा आम्हीच केलेला आहे. या शेतावरती भात कापणीचे व्हिडिओ पण तुम्ही बघितले असाल. आणि संपूर्ण इकडे आता मळ्यात कडधान्याची शेती असते, तर दाखवतो तुम्हाला.
तर इकडे आपली आपला कुळीत रुजून आला. आम्ही लेट टाकला होता, पण इकडे ना भागडीत बघा तुम्ही, हा आमच्या आधी टाकलेला कुळीत आहे हा बघा. त्याच्यामुळे हा किती वाढला आहे बघा इकडे. आणि इकडे संपूर्ण हा सगळा कुळीतच आहे, कारण ह्या भागाला कुळीत चांगला होतो. इकडे खाली गेलात तर चवळी वगैरे चांगली होते, चवळी, आणि त्याच्या पलीकडे गेलात तर कडवा वगैरे चांगला होतो. तर आम्ही निघालोय, आलोय आता मळ्यात. हा संपूर्ण मळा आहे. ही कडधान्य शेती आहे ना, साधारणतः नोव्हेंबर महिना झाला की डिसेंबर पासून सुरू होते, करायला सुरुवात होते डिसेंबर जानेवारीमध्ये. कारण म्हणजे इकडे मळ्याची शेती, त्याच्यामुळे ओ ओल जास्त असो, ओलावा जास्त असो, त्याच्यानंतर मग फोडीला सुरुवात होते. आणि फोड करत असताना ज्यांच्याकडे बैल जोत आहेत ते बैल जोताने करतात, आणि ज्यांनी ज्यांनी आता आधुनिक ट्रॅक्टर वगैरे घेतले, मिनी ट्रॅक्टर, त्यानंतर मोठे ट्रॅक्टर आहेत, ते ट्रॅक्टरने फोडतात. मग ते फोड वगैरे करून झाले की बेर वगैरे होते, मग त्याच्यावरती रगस फिरवली जाते. तर ती रगस जेव्हा फिरवतात ना तेव्हा तिच्यावर बसायची मजा वेगळी असते. रगस म्हणजे एक जाड अशी फळी असते, ती संपूर्ण या दळ्यावरती फिरवली जाते, कारण मग ती माती कशी एक लेवलनी होते. आणि मग पुन्हा ते बे पेरायच्या वेळी पुन्हा उकळलं जातं आणि मग त्याच्यावर पेरून ती रगस फिरवली जाते नांगर करून, कारण मग ते सगळं जे आपण धान्य पेरतो ना ते त्या मातीत भुजलं जातं आणि मग सात आठ दिवसांनी मग ते धान्य रुजायला सुरुवात होते. तर इकडे दव पडतो, त्याच्यामुळे दवावरती ही कडधान्य शेती चांगली होते. इकडे बघताय संपूर्ण मळा आहे ना, आता फोडून घेतलेला सगळ्यांनी. तर हा बघा, हा सगळा मला इकडे सगळ्यांनी फोडलेला आहे. हे बघा इकडे वरती रुजे म्हैस आली, ये जा लवकर, ती बघ जा बाबू पेटल.
मारे माहित नाही, माहित नाही. बघ कोणती
तुला काय तुला जायला काय होतं?
तर मंडळी मळ्यात आलो आहे आणि मळ्यात इथे आम्ही पतंग उडवण्याचा प्रयत्न करतोय, पण वारा थोडा कमी आहे, त्याच्यामुळे आता आम्ही चाललो आहे समुद्रावरती. इथून समुद्र पाच मिनिटावरती, घरापासून पाच मिनिटावरती आमचा मळा, आणि मळ्यातून पुढे पाच मिनिटावरती समुद्र. तर असं सगळं आमच्याकडे आहे. आणि हे आता आपलं शेत दुसरं इकडे फोड फोड झालेली आहे, बेर वगैरे व्हायचे. आणि आयुष आहे मी सुजल आम्ही निघालो आता समुद्रावर. समुद्रावर वारा जबरदस्त असणार आणि पतंग आपलं उडणार. पण मित्रांनो, इथं आलो तर तिथं एक रेडा आला कोणाचा तरी तिथं भागडीत कुलीत पेरलेला. गेलो धावत पिटला तिकडं वरती. मग आता हे इकडं सगळीकडे हे कुलीत बिलीत करतात ना, पण ज्यांची ज्यांची गुरं आहेत ना त्यांनी आपली गुरं सांभाळा, कारण इकडं कडधान पेरलेलं आहे इकडं सगळ्यांचं, त्या कडधान्याची वाट लावतात. मग मग ती काय मेहनत करून फायदा काय हो त्याचा. मग हे हे सगळं बघायला लागतं. इथं कोणाची गुरं आली त्यात तर वांदर आता येतील बघा. आता काय झालं आहे, मग कलमं मोहरलेली आहेत, त्याच्यामुळं जिकडं तिकडं ना बागेतून राखणदार असतात नेपाळी, ते तिकडून पिटला नाही ना की ते वांदर सगळी वानर सेना इकडे गावात उतरते. आणि गावात काय खायला भेटलं नाही की मग ते मल्यात येतात, आणि मल्यात आले की ह्या कडधान्य सगळं रुजलेलं आहे ना, बसून एकदम आयटीत बैठक मांडून अशी कडधान खातात हो, वाट लावतात सगळी. मग काय बोलायचं, असं सगळी राखण बिखण पण करायला लागते. आणि इकडे बघा, इकडे पलीकडे आलो आता आम्ही, हा गुमवशी बोलतात. तर इकडे आधीच पेरलेला आहे हा कडवा. कडवा चांगला रुजून आला आहे, दाखवतो तुम्हाला. आणि त्याच्यात टाकलेला आहे मुला पण आहे. हा बघा, हा सगळा कडवा. इकडे कडवा चांगला होतो, त्याच्यामुळे इकडे कडवा पेरलेला आहे. आणि हा आहे ना, हा हा तुम्ही बघताय, हा उडीद आहे, उडीद. हा असं गोल टाकलेला सगळं उ उडीद आहे. तर आपण इकडे मुळा बघूया केवढा झाला, एक काढूया. कोण नाही ना रे, हा लहान आहे. हा बघा, हा मुळा अजून व्हायचा आहे, छोटासा एक काढला तुम्हाला दाखवायला. इकडे मुळा पण चांगला होतो दवावरती घे. तर हे आपले दोन मित्र आपल्या सोबत आहेत. चला जाऊया समुद्रावरती. आता आपण इथं लगेचच पोचणार समुद्रावर. कडधान्य शेती आहे ना केली तर होते, पण गुरंढोरं आणि वानर सेना यांच्यापासून थोडं रक्षण करावं लागतं, कारण उन्हाळ गुरं आता भरपूर आहेत गावात, ती अशी मग मळ्यात येतात आणि सगळ्याची वा नासधूस करतात, खाऊन जातात, आपल्याला काही समजत नाही, त्याच्यामुळे लक्ष द्यावं लागतं अधूनमधून. तर चला आता जाऊया बंदरावर. बंदरावर म्हणजे समुद्रावर जाऊया आणि तुम्हाला दाखवतो आमच्या इकडचा बीच कसा आहे. चला तर मंडळी, आपण आलोय आता मालगुंडच्या समुद्र किनाऱ्यावरती. अतिशय विस्तीर्ण आणि स्वच्छ असा हा आमचा मालगुंडचा समुद्र किनारा. कालच पौर्णिमा झाली, त्याच्यामुळे खडप बघा किती सुकलं आहे. आणि या खडपात खेकडे पकडायला बरीच मंडळी काल देखील होती, आज देखील काही जण आहेत इकडे खाली. आणि इकडे गणपतीपुळे, इथून पाच मिनटं गेलात तर पुढे दहा पंधरा वीस मिनटं लागतील. आणि इथून पुढे गायवाडी बीच आमचा.
आणि इथं आता आपण पतंग उडवणार आहेत. हे दोन मित्र खाली गेलेत, बघूया. ए थांबा, हॅलो, सोडत जा, सोडत जा, सोडत जा. अ, अ, अ. पडलं, गेलं की आता वर गेला. तू फक्त मांजा सोड, मांजा सोड, मांजा सोड. जातय जातय, थांब, खचका दे, खचका दे. आलं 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 आलं, खाली आलं. अरे सुजा तिकडे जाऊ नका, इकडे ये, असा वारा आहे.
उंच झालं पाहिजे.
मांजा कसला का तागी सूत आहे की?
हम्म.
हा धावत जा, जा बघू, धावत जा. अरे आलं खाली, पाण्यात पडल. हा उलटा जातो रे. हा बघ. तर मंडळी पतंग उडवायला आलोय खरे आम्ही, पण वारं थोडं कमी आहे. वारं असतं तर पतंग फटकन वर गेलं असतं. आणि इकडे ते प्रयत्न करतायत पतंग उडवण्याचा, पण पतंग काय वरती जात नाही. पण मित्रांनो, शाळेत असताना एक कविता होती पतंग म्हणून, तुम्हाला पण आठवेल. पतंग उडवू चला गड्यानो, पतंग उडवू चला, ए पतंग उडवू चला गड्यानो, पतंग उडवू चला, पतंग उडवू चला, पुढचं येत नाही मला. पण कविता होती शाळेत, पुढचं विसरलोय मी. शाळा सुटल्यावर सगळं विसरायला होतं, माहिती आहे ना. शाळेत कसं सगळं आपल्याला येत असतं, पण शाळेचा संपर्क तुटला की शाळेच्या आठवणी या फक्त आठवणी राहतात. आणि मग ते कधीतरी असं आठवण येतं आपल्याला, ही कविता होती, हे हा धडा होता, किंवा शाळेत असं होतं, शाळेत तसं होतं. तर असंच असतं सगळं. आणि ते पतंग उडवतोय, पण पतंग काय वरती जात नाही. ते बघूया, प्रयत्न करूया. आणि बघा केवढा सुंदर असा किनारा आमचा. आधी किनाऱ्यापासून माझं घर पंधरा मिनिटावरती आहे. इथून वर गेलात की आपलं घर पंधरा मिनिटं.
थांब, तुम्ही दोघांनी उडवला नाही उडत, आता मी उडून बघतो जरा उडतं काय. ए थांबा, आता मला संधी द्या एकदा, बघतो उडतं की नाही. मांजा गुंडलतोय. अरे देवा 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 देवा, काय काढला न बघा त्यानं, दिल काढला. अरे पण दिल काढलं साय, त्याच्यात नाव कोरायला आधी बायको शोध, मग आता त्या दिल रिकामा राहील तुझा. आत्तापासूनच बघून ठेव कोणतरी, नाही तर आमच्यासारखी अवस्था होईल. काय सुजल, मग मग त्याच्यात कोणचं नाव लिहिणार?
हा. नाही.
हा लिही कोणचं तरी मैत्रिणीचं वगैरे. ए अरे लिहू रे, लिहू नाही तर हे लिह, आपलं नाव लिही ना, कोकणवारी लिही, नीट काढ.
काठी पाहिजे होती.
हम्म. तर मंडळी आता आम्ही निघतोय घरी. पतंग उडवण्याचा प्रयत्न केला पण पतंग काय उडालं नाही. हे बघा इथे आमचं पतंग झालं. आता तिथे एक मित्र आलाय पतंग उडवायला, तो बघा तिकडे आता येतोय. त्यांचं तरी पतंग उडू दे, बघू आपण. तर आणि इथे थोडी पुळणीत गमती जमती केलेल्या आहेत. आणि आता निघतोय आम्ही घरी. शांत आणि निरामय असा आमचा हा मालगुंडचा समुद्र किनारा. आणि मित्रांनो या गायवाडी बीचवरती ना पॅरामोटरिंग म्हणजे हवेतून आमचं मालगुंडचा सी व्ह्यू ती बघण्यासाठी पॅरासिलिंग चालू आहे, पॅरामोटरिंग. तर आता त्यांची राईड सुरू झाली आहे, ती बघा कदाचित ते इकडे येईल, मी तुम्हाला दाखवतो. बघा खाली ना आला, इथून टर्न मारला. आम्ही निघालो होतो घरी, पण ही सगळी मंडळी आत्ता आलेत, आमच्याच गावातली आहेत, आजूबाजूच्या वाडीतली. आणि ही मुलं सगळी आता पतंग घेऊन आलेत बघा उडवायला. आणि आयुषने पुन्हा ट्राय केलं नाही, बघूया जातं काय. वारं थोडं कमी आहे. सोडत जा, सोडत जा, सोडत जा, का सोड.
सोड सोड सोड, वारं आलं.
रे सोड, रील सोड, वारा आला सोड.
तुझा तुझा रील पकड जा, सोडतोय सोडतोय, जा गेलं. आणि इकडे शुभम आलाय, शुभम सुर्वे. हा बघा शुभमचं पतंग पण वर जात आहे. सत्वादा उलट जात आहे. सोड सोड. आणि हे बघा पॅरासिलिंग आकाशात. परवा वारं मस्त होत, वाराच कमी आहे रे, वारं नाही त्याच्यामुळं. शुभम उडव, काय तुझं पतंग? हा उडव,
तिकडे नाही,
कुरपटलंय बघ.
ते होत नाही होत.
एक दोन तीन चार पाच सहा सात जण आहेत आता पतंग उडवायला. बघूया कोणाचं पतंग उंच जातंय. पण झालंय असं की वारं कमी आहे, त्याच्यामुळे पतंग काही उडत नाहीत. आलं खाली, आलं खाली, आलं खाली, आलं, गेलं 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 गेलं, वर गेलं. सोड या, सोड. हा नाही रे, वारा कमी आहे, वारच कमी आहे, वारच कमी आहे. तर मंडळी इथे पाच सहा जण आता पतंग उडवतायत. पतंग उडवायचा प्रयत्न चाललाय, पण वारं कमी असल्यामुळे पतंग काही वरती जात नाही. आयुषचा आमच्या पतंग वरती जातंय, पण तेवढं परत खाली येतंय. हे बघा, हे बघा, आयुषने उडवलं नाही ते पतंग, पुन्हा तेवढं खाली येतंय. आणि इकडे सुंदर असा सूर्यास्त होतोय.
थोड्याच वेळात इकडे सूर्यास्त होईल. तर मंडळी, आज या वर्षातला पहिला सण मकर संक्रांत आणि त्यानिमित्ताने सकाळी मकरांतीचा सण साजरा करण्यात आला. सुगड वगैरे आईने वगैरे पूजले होते आणि दुपारनंतर मग संध्याकाळच्या सत्रात मुलं बोलली होती की जाऊया पतंग उडवायला. आम्ही आलो बीचवरती. येता येता तुम्हाला आमच्या मळ्यातली कडधान्य शेती पण दाखवले आणि आम्ही आलो त्यानंतर आणखीन बाकीची काही मुलं होती ती पण आली होती. परंतु झालं असं की वारा नसल्यामुळे पतंग काही व्यवस्थित उडाली नाही, तेव्हा सर्वजण नाराज झाले आणि बुडत्या सूर्याला टाटा बाय बाय करून आता आम्ही निघालो घरी. तर असा हा एकंदरीत व्हिडिओ होता. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करा. त्यानंतर आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. आणि आयुषचं पतंग जरा उडत होतं पण तेवढं खाली पडत होतं. तर अशाच कोकणातल्या या गमती जमती बघण्यासाठी आमच्या कोकणवारीसोबत कायम राहा. भेटू पुन्हा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय, टाटा करा, बाय बाय. भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला.